बायंग्या.
यशपालच्या साधनेतील अनुभव ऐकून सूरज विस्मयित झाला. खरं तर त्याच्यासाठी या साऱ्या गोष्टी कल्पनातीत होत्या. यशपालची आध्यात्मिक पातळी जाणल्यावर सूरजचा त्याच्याबद्दलचा आदर दुणावला. त्याचवेळी त्याचा फोन खिशात व्हायब्रेट होऊ लागला. नेहमीप्रमाणे अपूर्वाचा कॉल असेल असे वाटून त्याने दुर्लक्ष केले. त्याला यशपालकडून त्याच्या साधनेविषयी आणि आलेल्या अनुभवांविषयी आणखी जाणून घ्यावेसे वाटत होते. पण जेव्हा पुन्हा फोन व्हायब्रेट झाला तेव्हा मात्र नाईलाजाने त्याने तो खिशातून बाहेर काढला. सगुणाताईचा कॉल होता. सूरजला कधी एकदा बोलतोय असे झाले. लगबगीने त्याने कॉल रिसीव्ह केला. आई, कशी आहेस? खरं तर अशा संकटासमयी आई रागवून मामाकडे चालली गेल्यामुळे सूरजला खूप वाईट वाटले होते. त्याबद्दल तिला जाब विचारावा असे सारखे त्याच्या मनात येत होते. पण स्वतःला आवरत सौम्यपणे त्याने विचारले, मी ठीक आहे. तुला उद्या इथे फणसगावला यायचे आहे, कारण तू आल्यावर सांगेन. सगुणाताई अगदीच त्रोटक बोलत होत्या. उभ्या आयुष्यात त्याने आपल्या आईला इतक्या रुक्षपणे बोलताना पाहिलं नव्हतं. ठीक आहे, मी येईन उद्या सायंकाळी. बाबांना उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, सूरजने उत्तर दिले. यावर उद्या भेटू इतकंच उत्तर देऊन ताईंनी फोन ठेवला. सुकुमारीने केलेल्या दंग्यामुळे आई बाबांवर खूपच नाराज आहे याची कल्पना सूरजला आली. आईला भेटून तिची समजूत काढता येईल असा विचार त्याच्या डोक्यात सुरू होता. इतक्यात इस्पितळाच्या दुसऱ्या मजल्यावर गोळ्या झाडल्याचा आवाज झाला. दोघांनीही बावरून वर पाहिलं. नेमकं जिथे मोठ्या बाबांना ठेवलं होतं त्याच I C U रूममधून हा आवाज झाला असल्याचे त्यांच्या लक्षात आले. मोठ्या बाबांवर हमला झाला असल्याची शक्यता होती. परिस्थितीची गंभीरता ओळखून दोघेही आत शिरण्यासाठी मुख्य द्वाराच्या दिशेने धावले. इथे अविनाश सरतापेच्या घरी बिथरलेल्या टायगर रूपी महादेवच्या पिशाच्याने शेवटचा घाव घालण्यासाठी अविनाशवर झेप घेतली. ती काळ झेप पाहून भीतीपोटी अविनाशचा आवाज घशातच बसला. वैशाली अविनाशवर होणाऱ्या हमल्याचे दृश्य पाहून बेशुद्ध पडली. मृत्यूच्या भीतीने अविनाशने आपले डोळे गच्च मिटून घेतले आणि हतबलतेने तो आपल्या मृत्यूची वाट पाहू लागला. काही क्षण शांततेत गेले. अजूनही आपल्यावर हमला कसा झाला नाही असा विचार करत घाबरट डोळे किलकिले करून अविनाशने आजूबाजूला पाहिले. सारे काही शांत झाले होते.
तो गुरगुरणारा आवाज, ती दुर्गंधी, सारेच नाहीसे झाले होते. जागेवरून उठून अविनाशने सगळीकडे चाचपून पाहिले. त्या श्वान कलेवराचा कुठेही मागमूस दिसत नव्हता, पण त्याने केलेली नासधूस जशीच्या तशी होती. जमिनीवर वळवळणारे किडे, पालथा पडलेला बेडरूमचा दरवाजा, धडक मारल्याने चाळण होऊन कोसळलेला मुख्य दरवाजा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरभर उठलेले त्याचे पायाचे ठसे. सारे काही बुद्धी पलीकडले पण तितकेच खरे होते. इकडे स्थळ देसाई इस्पितळमध्ये. आत आधीपासूनच तयार अशी सशस्त्र पोलिसांची तुकडी होती. त्यांनी मारेकरी पसार होऊ नयेत म्हणून मुख्य द्वार आतून लावून घेतलं. सूरजला व यशपालला त्यामुळे आत जाता आले नाही. ताबडतोब सारी तुकडी सावधपणे दुसऱ्या मजल्याच्या दिशेने सरकत होती. सोबतच घाबरून गेलेल्या रुग्णांना आणि कर्मचाऱ्यांना धीर देऊन शांतता पाळण्यास बजावत होते. मोठ्या बाबांच्या I C U रूममध्ये शिरलेल्या मारेकऱ्यांना खाली घडत असलेल्या घडामोडींची कोणतीच कल्पना नव्हती. त्यामुळे कामगिरी फत्ते झाली असं समजून ते लगबगीने जिन्याच्या मार्गाने भरभर खाली उतरत होते. पहिल्या व दुसऱ्या मजल्याच्या मध्ये त्यांची पोलिसी तुकडीशी गाठ पडली आणि मग घाबरून ते सारे मारेकरी टेरेस मार्गे पसार होण्याच्या हेतूने वर पळाले. पण तत्क्षणी टेरेसवरून त्यांना धरायला आलेल्या दुसऱ्या सशस्त्र पोलिसी तुकडीने त्यांच्यावर वरच्या बाजूने चाल केली. आता दोन्ही बाजूने मारेकऱ्यांची कोंडी झाली होती. तुम्हाला दोन्ही बाजूंनी घेरलेले आहे. जीव वाचवायचा असेल तर ताबडतोब हत्यार खाली टाकून सरेंडर व्हा, पोलिसातल्या एकानं चेतावणी दिली. साऱ्या मारेकऱ्यांनी आपल्या म्होरक्याकडे पाहिलं. प्रतिकार केला तर जीव जाणार हे नक्की होतं. खरंच पोलिसांनी हत्यार टाका नाहीतर मरा एवढेच पर्याय शिल्लक ठेवले होते. नाईलाजाने म्होरक्याने त्याचं पिस्तूल खाली ठेवलं. साऱ्यांनीच त्याचं अनुकरण केलं. मग कोणतीही दिरंगाई न करता दोन्ही तुकड्यांनी मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. सूरज आणि यशपाल मुख्य दाराबाहेर बैचेन होऊन एरझाऱ्या घालत होते. तेवढ्यात आतून ऑल क्लिअर, मिशन अकम्प्लिश असा आवाज आला. बाहेरच्या एका कॉन्स्टेबल्सनी वायरलेसवरून काही सूचना केल्या आणि इतका वेळ मूग गिळून लपून बसलेल्या पोलीस व्हॅन्स जोरजोरात सायरन वाजवत इस्पितळाच्या आवारात घुसल्या. इस्पितळाचे मुख्य दार उघडून सुमारे दहा बारा सशस्त्र पोलीस आणि बेड्या घातलेले पाच मारेकरी भराभर बाहेर पडले. त्यांची ओळख लपवण्यासाठी साऱ्यांचे चेहरे काळ्या ओढण्यांनी झाकले होते. एव्हाना माध्यमांना बातमी कळाली होती. कळपाने ओबी व्हॅन्स इस्पितळाच्या बाहेर जमा होत होत्या. त्यांच्या कॅमेरामॅन आणि बातमीदारांची आवारात घुसण्यासाठी सर्कस सुरू होती. गेटवर असलेले सुरक्षा रक्षक आणि पोलीस शिपाई त्यांना आत येऊ देत नव्हते. इतक्यात सायरन वाजवत पोलीस अधीक्षकांची कार गेटपाशी आली. बाहेरील शिपाईने त्यांना रस्ता करून देत त्यांची गाडी आत सोडली. मुख्य दरवाजापाशी येऊन कार थांबली. अधीक्षक उतरले. त्यांना पाहून साऱ्यांनी सॅल्यूट मारला. आपल्या टीमला गुड वर्क बॉईज म्हणून साहेबांनी शाबासी दिली. एक एक करून त्यांनी मारेकऱ्यावर नजर टाकली. शेवटच्या मारेकऱ्याकडे पाहताना काहीतरी खटकले म्हणून त्यांनी किंचित त्याच्या चेहऱ्यावरचा कपडा सारून पाहिला आणि आश्चर्याचा धक्का बसून त्यांचे डोळे विस्फारले. सर्वांना तडक पोलीस स्टेशनमध्ये नेण्याच्या व काही झालं तरी कोणत्याही पत्रकारांना व बाहेरील माणसांना माहिती न देण्याच्या सूचना त्यांनी केल्या.
खिशातील मोबाईल काढत एक नंबर फिरवला. अविनाशच्या घरी. अविनाश सारी शहानिशा करून पुन्हा बेडरूममध्ये परतला. फरशीवर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या वैशालीला त्याने अलगद उचलून बेडवर ठेवले. गार पाण्याचा शिडकावा करताच ती भानावर आली. आपल्या प्रिय पतीला सही सलामत पाहून तिला आनंद झाला. अविनाश, तुला काही झाले तर नाही ना? असं म्हणत तिने त्याला घट्ट मिठी मारली. वैशू, सारं ठीक आहे, जे आलं होतं ते आल्या पावली परत गेलं, असं म्हणून त्याने तिला धीर दिला. बराच वेळ ते एकमेकांना असेच बिलगून राहिले. अविनाशला आता दुपारच्या त्याच्या वागणुकीवर पश्चाताप होत होता. सामान्य बुद्धीच्या पलीकडेही काही गोष्टी असतात यावर त्याचे एकमत झाले. त्याने सकाळी सूरजला भेटून दिलगिरी व्यक्त करण्याचे ठरवले. तेवढ्यात त्याच्या फोनची रिंग वाजू लागली. पोलीस अधीक्षक रणदिवे साहेबांचा कॉल होता. काहीशा नापसंतीनेच त्याने कॉल रिसीव्ह केला. पुढचे दोन मिनिटं तो फक्त ऐकत होता आणि येस सर, येस सर इतकंच बोलत होता. एक्स्ट्रीमली सॉरी सर असं बोलून त्याने फोन ठेवला. अधीक्षक रणदिवेकडून त्याला इस्पितळात घडलेली हकीकत समजली होती. त्याला प्रचंड धक्का बसला होता. आज पहिल्यांदा त्याला स्वतःच्या बेफिक्रीबद्दल वाईट वाटत होते. स्थळ देसाई इस्पितळ. मारेकऱ्यांना घेऊन पत्रकारांना हुलकावणी देत पोलीस व्हॅन निघून गेल्या. त्याबरोबर सूरज आणि यशपाल झालेल्या प्रकाराची माहिती घेण्यासाठी पोलीस अधीक्षक रणदिवे यांच्यापाशी आले. Sir, how's everything? सूरजने त्यांना विचारले. सर्व काही कंट्रोलमध्ये आहे. मोठे बाबा सेफ आहेत. संगारे साहेबांना प्लीज thanks कळवा. त्यांच्यामुळेच आज एक मोठी दुर्घटना टळली. अधीक्षक रणदिवे हात मिळवत म्हणाले. Yes yes sure, good night असं म्हणत सूरजने त्यांचा निरोप घेतला. यशपालला मात्र काहीच ताळमेळ लागत नव्हता. दोघेही मोठ्या बाबांना शिफ्ट केलेल्या रूमवर आले. डॉक्टर देसाई स्वतः त्यांच्यापाशी बसून होते. सूरजने त्यांचे आभार मानले. दोघांनीही मोठे बाबा नीट असल्याची खात्री केली आणि मग ते शेटजींच्या रूममध्ये दाखल झाले. शेटजी जणू वाट पाहत होते. बाबा, सारे नीट पार पडले असं म्हणताना त्याला आपल्या वडिलांच्या बुद्धिचातुर्याचा अभिमान वाटत होता. इतक्यात सूरजचा फोन वाजला. यदुनाथरावाचा कॉल होता. सूरज काही वेळ त्यांच्याशी बोलला. फोन ठेवल्यावर त्याने उद्या यदुनाथराव आणि शंभूनाथराव भेटायला येत असल्याचे शेटजींना कळवले. त्यावर त्यांनी इकडची सारी बातमी शाळीग्राम आणि संगारे अंकलला कळवून द्या, सकाळी वेळेत या म्हणून निरोप द्यायला सूरजला सांगितले. यशपालच्या डोक्यात काहीच शिरत नव्हते. बाबा, अविनाशचं काय म्हणून सूरजने विचारलं. महादेवने आपलं काम चोख केलंय, उद्या सकाळी बोलू, आराम करा दोघेही, अशी सूचना शेटजींनी दिली. बाबा, आईचा कॉल होता, उद्या मला गावी बोलावलं आहे तिने, सूरजने माहिती दिली. कशी आहे ती? तू नक्की जा असं म्हणून शेटजी आराम करण्यासाठी आणि पुढची योजना आखण्यासाठी बेडवर आडवे झाले. दोघांनी त्यांचा निरोप घेतला. मध्यरात्री बाप्पा पाटलाचा फोन खणखणू लागला. कोण मरता इतक्या रात्री म्हणत त्याने चेक केला. अनोळखी नंबर होता. कोण बोलतंय? काय वेळ काळ आहे की नाही? बाप्पा पाटील वैतागत बडबडले. मी ॲडव्होकेट मनोहर शाळीग्राम. समोरून आवाज आला आणि पुढे जे काही त्यांनी सांगितलं त्याने त्याची झोपच मोडली.
आपल्या आराध्याचे दर्शन झालेला कानिफ काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत नैवेद्याचा बकरा शोधत कालच्याच घरासमोर उभा ठाकला. सारा गोतावळा खाऊन पिऊन निजण्यासाठी घरट्यात शिरला होता. संधी साधून कानिफ घराच्या मागच्या आवारात शेळ्या मेंढ्यांच्या गोठ्यापाशी पोहोचला. एक सतरा अठरा वर्षाचं तरणाबांड पोरग गोठ्याशेजारीच खाट टाकून पहुडलं होतं. बहुतेक काल रात्री एकाएकी बकरा गायब झाल्याने आज त्याला पहाऱ्याला बसवला होता. त्याला पाहताच सैतान देवाने स्वतःच आपल्या नरबळीची व्यवस्था करून ठेवली असल्याचा विचार कानिफच्या मनात आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक छद्मी हास्य पसरलं. जय सैतान देव उच्चारत गाफील पोराच्या तो अचानक समोर आला आणि त्याच्या डोळ्यात पाहत त्याने आपला संमोहन मंत्र म्हटला. आपसुकच तो मुलगा एखाद्या जिवंत प्रेतागत त्याच्या मागोमाग चालू लागला. जाताना कानिफने त्या मेंढरांच्या कळपातील एक जनावर उचललं आणि पुन्हा तो बंगलीच्या दिशेने निघाला. काहीच वेळात ते तिघे त्या टिनाच्या वास्तूत प्रवेशले. सैतान मूर्तीसमोरील दिवा अजूनही तेवत होता. आत येताच कानिफने त्या मुलाच्या डोळ्यात पाहत काही मंत्रोच्चार केला. तसे त्याचे डोळे हळूहळू बंद होत गेले. लवकरच तो निद्रेच्या आहारी गेला. कानिफने त्या मुक्या जनावराच्या मानेत धारदार सुरा खुपसत त्याच्या रक्ताचा आणि मांसाचा नैवेद्य सैतान देवाला अर्पण करीत आजच्या अधिष्ठानाची सांगता केली. उद्या सायंकाळी अधिष्ठान पूर्ण होणार होते. आयुष्यात प्रथमच कानिफच्या हातून मनुष्य हत्या होणार होती. नैवेद्य मिळालेल्या सैतान मूर्तीच्या चेहऱ्यावरील समाधान ओसंडून वाहत होते आणि जणू काही त्या मूर्तीच्या विखारी नजरा उद्या नैवेद्य म्हणून भोग चढणाऱ्या त्या कोवळ्या पोराकडे आदाशागत पाहत होत्या. शेवटच्या दिवसाचे अधिष्ठान मध्यरात्री सुरू होणार असल्याने थोडा आराम करण्याच्या हेतूने कानिफ आपले काळे वस्त्र अंथरून पहुडला. सायंकाळी जयंतरावांच्या रूमवर मैफिल जमली होती. सर्वांच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य होते. शेठजी, संगारे आणि शाळीकराम यांच्या गप्पा सुरू होत्या. पाठोपाठ सूरज रूमवर दाखल झाला. काल रात्रभर यशपालला नक्की काय झालं हे जाणून घेण्याच्या उत्सुकतेमुळे झोप आली नव्हती. त्यामुळेच तोही शेठजींच्या रूममध्ये शिरला. बाबा, यशपालला काल नक्की काय घडलं ते जाणण्याची इच्छा आहे, सूरजने निदर्शनास आणले. शेठजींनी उत्तरादाखल संगारेंकडे पाहिलं आणि त्याने कथन करायला सुरुवात केली. मोठ्या बाबा हल्ल्याप्रकरणी बाप्पा पाटील त्याचे राजकीय प्रतिस्पर्धी शंभूनाथराव जहागीरदार यांची कोंडी करण्यासाठी अपूर्वाला अडकवू पाहत होता. त्यासाठी त्याने प्रत्यक्षदर्शीला आपल्या बाजूने वळवून इन्स्पेक्टर अविनाश सरतापेला या कामी लावले. आपल्या आईला वाचविण्यासाठी अपूर्वाकडून हा प्रकार घडला होता. त्यामुळे तिला कोठडीत जाण्यापासून वाचविण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू होते आणि त्याची चर्चा करताना शेठजींनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या. ज्याप्रमाणे काट्यानेच काटा काढावा लागतो, त्याचप्रमाणे बाप्पा पाटीलचा बंदोबस्त करण्यासाठी त्याने खेळलेली चाल त्यावर उलटवणे भाग होते. अजूनही यशपालच्या ध्यानात गोष्टी नीट येत नव्हत्या. संगारे पुढे सांगू लागले, बाप्पा पाटीलला अडकवण्यासाठी आम्ही त्याच्या वाया गेलेल्या मुलाचा वापर करायचे ठरविले.
युवराज पाटील बाप्पांचा एकुलता एक मुलगा. घरच्या श्रीमंतीमुळे व्यसनी छंदी बनलेला युवराज त्याच्या व्यसनाधीनतेमुळे कायम बाप्पाच्याकडून लाथाळला गेला. पण त्याला आपल्या वडिलांना खुश करण्यासाठी काहीतरी करण्याची खूप खाज. यामुळेच बराच वेळ तो भलतंच काहीतरी करून बसे आणि वडिलांच्या रागाला पात्र होई. ही सारी माहिती आम्हाला यदुनाथरावांकडून कळली. मग काय, शाळीग्रामने शंभूनाथरावांचे कट्टर दुश्मन म्हणून युवराजची भेट घेतली. युवराजला अपूर्वाला जेलमध्ये पाठवण्यासाठीची आपल्या वडिलांची चाललेली धडपड माहीत होती. शाळीग्रामने मोठ्या बाबांची तब्येत सुधारत असून उद्या जर ते शुद्धीत आले तर यदुनाथरावांचे त्यांच्याशी चांगले संबंध असल्यामुळे नक्कीच तिला वाचवतील अशी खोटीच पुडी त्याच्यासमोर सोडली. आणि जर ते मेले किंवा त्यांना कोणी ठार केले तर सारा दोष अपूर्वाच्या आणि तिच्या परिवाराच्या माथी येईल, तिला कोणीच वाचवू शकणार नाही असे त्याच्या गळी उतरवले. कदाचित उद्या सकाळीच पोलीस बाबांची साक्ष घेतील असा अंदाज आहे. वरून असंही खोटं भरवलं. मोठ्या बाबांना कायमचं संपवून आपल्याला वडिलांच्या नजरेत मानाचे स्थान मिळवता येईल असे वाटून युवराज शाळीग्रामच्या जाळ्यात अडकला. त्यानेच युवराजला इस्पितळात त्याची ओळख असून मोठ्या बाबांच्या रूमपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करतो असे आश्वासन दिले. त्यामुळे युवराजने आपल्या गुंड साथीदारांसोबत मोठ्या बाबांना ठार करण्याची योजना आखली. त्यांचा भेद नक्की झाल्यावर मी पोलीस अधीक्षकांना भेटून असा हल्ला होण्याची शक्यता असल्याची पूर्वकल्पना दिली. शंभूनाथ रावांचे अगदी जवळचे मित्र असल्याने अधीक्षक रणदिवे यांनी आमचे पूर्ण सहकार्य केले. मी त्यांना योजना समजावून सांगितली. हमल्याआधीच आम्ही मोठ्या बाबांना डॉक्टर देसाई यांच्या देखरेखीखाली आयसीयूतून हलविले. मारेकऱ्यांचा रस्ता साफ होऊन काम सोपे व्हावे यासाठी सूरजने तुला सांगून सर्व शिष्यांना मठात पाठवले. मग शाळीग्रामने त्यांना विनासायास बाबांच्या रूमपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली. बाबांवर गोळीबार झाला तेव्हा मुळात त्यांच्या जागी पुतळा ठेवण्यात आला होता. रात्रीच्या अंधारात फारसे कुणाला कळले नाही. पुढे पोलिसांनी मोठ्या शितापीने मारेकऱ्यांना धरले आणि आता ते चार जण चौकीत आहेत. चार नाही, पाच. काल रात्री पाच मारेकरी होते. यशपालने संगारेंना दुरुस्त करीत सांगितले. त्यावर खोलीतील सारेच यशपालच्या निरागसपणावर जोरजोरात हसू लागले.
अघोरी.